राज्यामधील माता भगिनीच्या आर्थिक उन्नतीसाठी राज्य सरकारनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण एक महत्त्वाचा निर्णय घेतला सामाजिकदृष्ट्या आणि प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये भगिनीच्या नावावर सरकार आता टाकणार आहे, ज्याची अंमलबजावणी जुलैमधून सुरू झाली. पण या योजनेला महाविकास आघाडीच्या सर्व पक्षानं विधानसभेत विरोध केला, सभागृहात विरोध केला आणि आता रस्त्यावर सुद्धा विरोध चालवलाय, कारण चुकीचे फॉर्म भरून घेतायत आणि जेणेकरून लोकांमध्ये कशी बदनामी होईल ह्याचा उद्योग सुरू झाला. पण सर्वात दुर्दैवाची गोष्ट म्हणजे Congress पक्ष निर्णयाच्या विरोधामध्ये न्यायालयात जातो की योजनाच रद्द करा, आम्हाला कुठल्याही बहिणीला पैसे देण्याची गरज नाही. ही जर Congress नं भूमिका घेतली तर खऱ्या अर्थाने रक्षाबंधनाच्या तोंडावर एक दुर्दैव म्हणावं लागेल अशा प्रकारची भूमिका Congress नं घेणं. मला वाटतं Congress प्रदेशाध्यक्ष Nana patole यांच्या यांना तर रक्ताच्या बहिणीनं सुद्धा राखी बांधू नये, कारण रक्षाबंधनाच्या तोंडावर एक भाऊ म्हणून तुम्ही अशा प्रकारचं गिफ्ट नकारात्मक दृष्ट्या महिलांना देतात, थोडी लाज वाटायला पाहिजे Congress वाल्यांना.